You have to have something that sticks.
Avi in the mix.
Jiggle, wiggle, for sure.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके, तर ओके मित्र, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आज थोडं जबरदस्त केलं आहे. एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, जबरदस्त केलं आहे. आणि बीटमार्क आणि सेकी बीट इम्पोर्टिंग करून घ्या. इम्पोर्ट करायला प्रॉब्लेम आला तर मॅक्सिमम पाहिजे फाईल आहे ती यूज करा आणि करता येत नाही कमेंट करा. ओके, आणि आजकाल इथे लाईक कमेंट येत नाही मित्रांनो, तुमच्याकरता मी सगळं हे करतो आणि तुम्ही कमेंट करत नसता. कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके, तर मी माझा फोटो मी फोटो आहे ते ॲड करून घेतो. ओके, मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला हा फोटो दिला असेल किंवा तुमचं देखील घेऊ शकता, काय अडचण नाही. लास्टपर्यंत हा फोटो ओढून घ्या. आणि आधी इफेक्ट देखील मित्रांनो वेगळे आहेत, कारण का एंडपर्यंत व्हिडिओ बघा, नंतर आणि म्हणशीला मला समजत नाही काय नाही. ओके, तर तसं करायचं नाही. आणि तुम्हाला आई आपलं Alight Motion न्यू व्हर्जन आहे ते आपल्या टेलिग्रामला भेटून जाईल. हे बघू शकता स्क्रीनशॉट आहे. ओके, तर तिथं बघून घ्या. आणि आपल्या इंस्टाग्रामला देखील सपोर्ट करा, स्टोरी मेन्शन करायला अजिबात विसरू नका आणि आवाज चढ उतार येते का सांगा. ओके, आता काय करायचं आहे, आपण फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावर बरोबर बीटवरती यायचं आले. आता इथं मधल्या भागावर टच करून म्हणजे आपल्याला फोटो आहे ते प्लिस्ट करत जायचं आहे. प्रत्येक बीटमध्ये मित्रांनो फोटो आहे ते प्लिस्ट करत जायचं आहे अशा प्रकारे. तर मी इथे पटापट अशा प्रकारे लास्टपर्यंत फोटो आहे ते प्लिस्ट करून घेतो. ओके, तुम्ही देखील करून घ्या. ओके, आता आपण सगळं फोटो बघू शकता, मी प्लिस्ट केलं आहे अशा प्रकारे जबरदस्त केलं आहे प्लिस्ट. आता यावरती मित्रांनो तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचं आहे, बॅक यायचा आहे. आता इथून पुढं काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. ओके, आता काय करायचं आहे, आपला सेकी पॅक अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. इफेक्ट बघू शकता किती आहेत. ओके, तुम्हीच बघा. ओके, नंतर आणि मंचीला तर कर्मानुसार मित्रांनो इफेक्ट आहे ते हे करायचं. आता इफेक्ट कॉपी करण्यासाठी काय करायचं, फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट नावाचं ऑप्शन क्लिक करायचं, तीन डॉट इथं कॉपी इफेक्ट करायचं, सिम्पल आहे. ओके, तर अशा प्रकारे बॅक यायचं, परत आपला प्रोजेक्ट तुम्ही एडिट करता तिथे यायचं, हा एक नंबरच्या छोटे फोटोला पेस्ट मारून टाकायचं. तसंच परत बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर एकवीस असे परत बॅक या, परत सेकी पॅक आपला ओपन करून घ्या. ओके, मॅक्सिमम देखील दिला असेल आणि सॉन्ग देखील दिला असेल तर तुम्ही ॲड, मी तर मित्रांनो बघू शकता पहिला दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घेऊया. ओके, कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. ओके, तर ही सॉन्ग मित्रांनो तुम्हाला इथं दिलं नसेल तर तुम्ही इथे प्लसवरती जाऊन इथे ॲड करू शकता, कारण का बीटमार्क प्रोजेक्ट एरर माझ माझ्याकडे एरर असेल तर मी सॉन्ग डिलीट करतो. ओके, इथनं तर दोन नंबरच्या फोटोला इथे पेस्ट पेस्ट करून घेतो. ओके, तर परत बॅक येतो, परत तीन नंबरचा इफेक्ट आहे तो कॉपी करतो. ओके, तर तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करतो आणि चार नंबर याला सॉरी तीन नंबरच्या याला पेस्ट मारतो. आणि पटकन चॅनलवर नवीन असेल तर पटकन लाईक सबस्क्राईब करा. इथून पुढे रेग्युलर चॅनलवरती व्हिडिओ येतात. आपल्या चॅनलचं देखील नाव काय तुम्हाला माहीत असेल, Trending Ajay Creation. Okay, तर पटापट बघू शकता तुम्हाला हा इफेक्ट कुठं अप्लाय करायचा आहे. आता बघू शकता इथे चेंजेस आहे. पहिल्यांदा हा इफेक्ट मी इथे पेस्ट मारेन. ओके, कुठं हां इथं हा इफेक्ट पेस्ट मारल्यानंतर बघू शकता, थोडा मला इफेक्ट बघू द्या. ओके, हां तर मित्रांनो हा इफेक्ट बघू शकता इथवर पेस्ट करायचा आहे. इथं उलटं मी आता मी उलटं मारतो, तो मोठा आहे की मी जाईल बघू शकता इथं इथून इकडे उलटा अशा प्रकारे गाड्यांचा आवाज समजून घ्या. ओके, तर इग्नोर करा. इथवर अशा प्रकारे छोटे छोटे फोटो आहेत बघू शकता, तिथवर मी इथवर पेस्ट म्हणून टाकायचं. मी देखील पेस्ट करून घेतो. ओके, बघू शकता आपण पेस्ट करून घेतलेला आहे इथवर. ओके, परत इथवर पेस्ट करून घेतलेलं बॅक यायचं आहे, सेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओके, आता इथं पुढे देखील अनेक चेंजेस आहे. त्याआधी आपला हा इफेक्ट कॉपी करून घ्या, हा इफेक्ट कॉपी करून घ्या. ओके, तीन डॉट कॉपी इफेक्ट क्रमानुसार मित्रांनो पेस्ट करा. इफे व्हिडिओ जबरदस्त केला आहे तुमच्यासाठी. ओके, तर इथं हा पेस्ट करून घ्यायचा. पेस्ट केल्यानंतर काय करायचं बघू शकता अशा प्रकारे आपला चॅप्टरमध्ये पेस्ट मित्रांनो इफेक्ट भेटतो, तसं आपण तयार केलेला आहे एक यात. ओके, इफेक्ट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ओके, आता बघू शकता इथं आपण कुठला हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे, असं बघ चेकिंग करून घ्या. ओके, हा इफेक्ट आता पेस्ट करायचा आपल्याला. ओके, तर हा इफेक्ट कॉपी करतो मी सर्वात आधी. तुम्हाला हा इफेक्ट महत्त्वाचा आहे, तुम्हाला कुठं पेस्ट करायचा हे देखील सांगतो. चेंजेस आहेत मित्रांनो हा इफेक्टला. ओके, तर प्रोजेक्ट माझा ओपन करून घेतो. हा हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर बघू शकता तुम्हाला हा इथं पेस्ट मारायचा आहे. तर मित्रांनो मी डबल बीटेक तुम्हाला इथे लावून दिले आहे, तिथून बघू शकता हा इमेज किती तीन एक चार ते पाच आहेत ते बघू शकता इथं चार आहेत. ओके, ही चारही इमेजला हा इफे एकच इफेक्ट अप्लाय मारून द्यायचं आहे. तर मी एकच इफेक्ट आहे ते चारही फोटोला इथं पेस्ट करून घेतो. घेतल्यानंतर बघू शकता आपण जबरदस्त मग पेस्ट करून घेतलेले. बॅक या पुन्हा पुन्हा बॅक आल्यानंतर सेकंड इफेक्ट ओपन करा. ओके, तर अजून सबस्क्राईब केलं तर पटकन करा, कमेंट करा. हा इफेक्ट कॉपी करून घ्या. ओके, लास्ट तीन नंबरचा. तर परत व्हिडिओमध्ये या, व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता काय करायचं आपल्याला, हा इफेक्ट इथं पेस्ट मारून द्यायचा आहे. ओके, इथं पेस्ट मारल्यानंतर बघू शकता याला काय करायचं आहे, याला आपण काय करायचं आहे बघू शकता अशा पद्धतीने दिसून जाईल इफेक्ट. याला काय करायचं आहे, मुवमेंट जाऊन इथं रिसाईज करायचं आहे. ओके, रिसाईज केल्यामुळे काय होईल अशा पद्धतीने तीन ह्याच्यात मित्रांनो रिसाईज करायचं आहे. ओके, तर इथं टाईमलाईन तुम्हाला एक दिसत असेल तर टाईमलाईन बघू शकता किती होईल बघू शकता. तर बरोबर टाईमलाईन होईल एक तीनशे साठपर्यंत करा. आणि ते इथं तिथे बॉर्डरवरती क्लिक करून ती बॉर्डर अनेबल करून व्हाईट ठेवा आणि व्हाईट तुम्हाला केवढं ठेवायचं आहे तेवढं सहा पर्सेंट ठेवा, सात आठ पर्सेंट ठेवा इथं. ओके, ठेवल्यानंतर बॅक या.
सी की बीड बॅक ओपन करून घ्या. ओके, ओपन केल्यानंतर आता लास्टचा दोन इफेक्ट राहिलेला आपला, ते इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहेत मी आणि त्यासाठी एक लेअर दिली आहे ती कॉपी करा. ओके, तर आता मी काही येणार नाही शेवटचा इफेक्ट कॉपी करायला, तुम्ही कॉपी करून पेस्ट करा. ओके, कारण का व्हिडिओ खूप मोठा होत आहे, मी ऑलरेडी मी ही करून घेतलेलं आहे. ओके, तर इथे घेतलेलं आहे, इथे पेस्ट मारतो हा इफेक्ट. ओके, काय करायला पेस्ट केलेला आहे. ओके, आता लास्टचा तुम्ही इफेक्ट कॉपी करून पेस्ट करा. ओके, तर इथं काय करायचं, रेक्टँगल इथं पेस्ट मारून टाकायचं आहे. रेक्टँगल इथं लास्टपर्यंत ओढून घ्यायचं, लेक्ष रेक्टँगल हाईट आहे इथं ऑन करा, त्यावरती क्लिक करून बघू शकता इथं अशा प्रकारे इथं अशा प्रकारे क्लिक करायचं, त्याच्यावरती इथं ओपन करून घ्या आणि ही प्लस की इकडे लास्टपर्यंत ओढून घ्या. ओके, घेतल्यानंतर काय, ओके, तर बघू शकता अशा प्रकारे झाल्यानंतर काय करायचं आहे, मी तुम्हाला पी एन जी दिली असेल पी एन जी ॲड करून घ्यायचे. ओके, हा पी एन जी दिला असेल पी एन जी लास्टपर्यंत ओढून घ्या. ओके, सर्वात आधी घेतल्यानंतर हा पी एन जीला इथं मुवमध्ये जाऊन ते तुम्हाला इथं ॲडजस्ट करून घ्यायचे. ओके, इथे मी इथं सेंटरला ॲड करतो, मुवमध्ये जाऊन इथं रोटेशनवरती क्लिक करून मायनस फाईव्ह करा किंवा फोर करा. ओके, आता तुम्हाला काय करायचं, इथे तुम्हाला एकच अडचण येणार आहे पी एन जीला. ओके, तर पी एन जी इथं तुम्हाला कट करायचे. ओके, तर इथं आहे ते मधल्या भागावरती टच करून आणि इकडचा देखील पार्ट आहे ते रिमूव्ह करायचा, कारण का अशा प्रकारे इक इथं दिसणार नाही, इथून दिसेल, परत नाही इथून दिसेल. ओके, आता व्हिडिओ छानपैकी रेडी झाला आहे. इंस्टाग्रामला मेन्शन करा, एक्सपोर्ट करण्याची वेळ आली तर एक्सपोर्टिंगवरती क्लिक करायचं आणि सेव्हन्टीन बाय टेन टून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची. मित्रांनो मित्रांनो पुढचा व्हिडिओ कुठला हवा तो कमेंट करा, तो पण बाकी चॅनल ते बघत राहा, तो पण प्रोएटर करा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.